Sai garden tools आपल्याकडं घरगुती वापरण्यात येणाऱ्या कुंडीसाठी, परसबागेसाठी, बागेसाठी येणाऱ्या सर्व वस्तू आपल्याकडं अवेलेबल आहेत. त्यामध्ये गार्डनिंग टूल्स आहेत, कटर आहेत, पेस्टिसाइड्स आहे, झाडांची वाढ होण्यासाठी टॉनिक आहे, झाडांचे खतं वाढण्यासाठी हे येतं, पॉट ड्रिपर येतं, सेल्फ ड्रीप म्हणायचं, बाटली लावून झाडात ठेवायचं, गावाला गेलं टेन्शन नाही. भाजीपाला बियाणं येतं, फुलांचं बियाणं आहे, व्हेजिटेबल सीड्स आहे, फ्लावरिंग सीड्स येतं. त्यामध्ये शेतीला उपयुक्त येणारं मिनी रोटावेटर, हँड रोटावेटर, तण काढणी यंत्र, एका तासात दहा खुरप्याचं काम दोन तासात वीस खुरप्याचं काम होऊन जाते. बाटलीचे स्प्रे आहेत, घरगुती औषध मारायला वगैरे स्प्रे येतात, पाईपचे स्प्रे येतात. पाईपच्या स्प्रेमध्ये तुम्हाला मल्टिपल येतात, three three way, four way, single way. ह्याच्यामध्ये आपलं आहे ते पुण्यामध्ये आहे. Survey number Sai garden tools, survey number तेहतीस ऑब्लिक चार, शुभलक्ष्मी विहार, आंबेगाव बुद्रुक, पुणे. मोबाईल नंबर आहे nine seven six three zero double nine one eight six. सम कॉन्टॅक्ट नंबर दत्तात्रय जाधव.
तर मंडळी, हे होते साई गार्डन टूलचे अ, काम करणारी सगळी मंडळी. तथा त्यांनी स- वेगवेगळ्या प्रकार अवजारं असतात ते त्यांनी बनवलेले आहे आणि शेतकऱ्यांचं काम थोडं हलकं व्हावं, कमी किमतीमध्ये लोकांना मिळावं आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, या सगळ्यांच्याच भावना असतात. त्या दृष्टिकोनातून आज कृषी महोत्सवामध्ये त्यांनी साई गार्डन टूल्सने आज स्टॉल लावलेला आहे. आणि मित्रांनो, हा जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.